गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. अध्यात्म यात्रेचे हे 83वे प्रवचन पुष्प आहे. ह्या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा 7वा अध्याय ज्ञान विज्ञान योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. कालच्या 82व्या प्रवचन पुष्पात आपण भगवंत मनुष्याला त्याचा सर्वोत्तम अंश का मानतो, भगवंत त्याचे कर्म करत असताना कशाशीही कधीच संलग्न होत का नाही आणि मनुष्याच्या मदतीशिवाय भगवंत कोणतेही कर्म का करू शकत नाही याचे श्रवण केले. आजच्या 83व्या प्रवचन पुष्पात आपण मायेला महानदी का म्हटलेले आहे, माया म्हणजे महानदी आणि या महानदीमध्ये कोण अडकतो आणि कोण सुखरूप बाहेर पडतो याचे श्रवण आपण आजच्या प्रवचन पुष्पात करणार आहोत.
ही प्रवचन मालिका भगवान श्रीकृष्ण, संत ज्ञानेश्वर माऊली, सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज यांच्या आशीर्वादाने, कृपेने, इच्छेने, आधाराने व त्यांच्याच कर्तृत्वाने सुरू आहे. दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश देणार आहेत याचे श्रवण देखील आपण ह्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी करणार आहोत. गुरु श्रीकृष्ण व शिष्य अर्जुन, भगवान श्रीकृष्ण व भक्त अर्जुन यांचा मधुर संवाद, सुख संवाद, अमर संवाद, पवित्र संवाद कुरुक्षेत्राच्या पवित्र रणांगणावर सुरू आहे. आणि भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला आत्मज्ञान म्हणजे काय ह्या ज्ञानाचे रूपांतर विज्ञानामध्ये करून आचरणामध्ये आणून एक मनुष्य म्हणजेच अर्जुनासारखा शिष्य अंतर्बाह्य स्थिर, शांत व प्रसन्न जीवन कसे जगू शकतो याचे मार्गदर्शन करत आहेत. अर्जुनाची स्थिरता, प्रसन्नता पाहून विवेकाचे महापर्वत असणारे, प्रसन्नतेचे दीपस्तंभ असणारे भगवान श्रीकृष्ण अत्यानंदी होतात आणि पुढे अर्जुनासोबत संवाद साधण्यास सुरू करतात. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, याआधी मी तुला समजून सांगितले की ही जी सृष्टी आहे, हे जे विश्व आहे, याला आपण माया म्हणत आहोत. ही माया, ही सृष्टी, हे विश्व, ह्या सृष्टीतील सर्व सजीव आणि निर्जीव वस्तू म्हणजेच माया ही माझी सावली आहे. ही माया माझ्यापासून निर्माण झालेली प्रकृती आहे अर्जुना, हे मी तुला विस्तृतपणे समजावून सांगितले. आता मी तुला हे समजावून सांगतो की ही माया म्हणजे एक महानदी कशा प्रकारे आहे आणि या महानदीमध्ये कोण अडकतो आणि कोण सुखरूपपणे बाहेर पडतो.
अर्जुना, मायेला मी एका महानदीचे स्वरूप दिलेले आहे आणि हा दृष्टांत तुला समजावून सांगतो. जशी एखादी नदी एका पर्वतामध्ये उगम पावते, त्या पर्वतापासून त्या नदीचे पाणी पायथ्याच्या दिशेने हळूहळू वाहत असते. एकानंतर एक वळण घेत घेत ही नदी पायथ्यापर्यंत पोहोचते. ह्या नदीला दोन किनारे असतात. ह्या नदीच्या पाण्यामध्ये अनेक प्रकारे जलजीव म्हणजे मासे आणि इतर जीव देखील असतात. ह्या नदीमध्ये ही नदी जेव्हा उगम पावते आणि पायथ्यापर्यंत येते, किनाऱ्यापर्यंत येते, त्याचे दोन किनारे होतात, तेव्हा ही नदी अनेक निरुपयोगी वस्तू म्हणजे भंगार देखील, जे कधीही कामाला येत नाही अशा वस्तू देखील तिच्या प्रवाहामध्ये वाहत वाहत किनाऱ्यापर्यंत आणते. ह्या नदीमुळे बेट देखील निर्माण होते. या नदीमध्ये एक ओंडका म्हणजे एक मोठे लाकूड देखील कधी कधी वाहत उगमापासून ते किनाऱ्यापर्यंत येते. अशी ही महानदी तिचे स्वरूप घेते. माया ही देखील एक महानदीच आहे अर्जुना. ब्रह्म नावाच्या पर्वतामधून म्हणजे माझ्यामधून ही माया नावाची नदी उगम पावते. ह्या माया नावाच्या नदीमध्ये संकल्प विकल्प म्हणजेच विचार नावाचे पाणी वाहत असते. ही पायथ्याच्या दिशेने एक एक वळण घेत माया नावाची नदी वाहत असते. ह्या नदीवर जे बुडबुडे येतात ती बुडबुडे म्हणजे पंचमहाभूते आहेत. त्या मायाचे पंचमहाभूते आहेत. आणि ह्या नदीचे एक एकानंतर एक वळण घेणे म्हणजे मनुष्याचे विविध प्रकारचे कर्म आहेत. एका कर्मानंतर दुसरे कर्म म्हणजेच माया नदीचे एकानंतर घेतलेले दुसरे वळण आहे अर्जुना. जशा माया नदीला दोन किनारे असतात तसेच मनुष्याच्या जीवनाला देखील दोन किनारे असतात. पहिला किनारा प्रवृत्ती आणि दुसरा किनारा निवृत्ती. ह्या माया नदीमध्ये ज्याप्रमाणे मुसळधार पाऊस पडतो त्याचप्रमाणे मनुष्याच्या जीवनामध्ये त्रिगुणांचा पाऊस पडतो आणि मनुष्य त्रिगुणांनी लिप्त होतो.
जसे माया नदीमध्ये अनेक जलजीव आढळतात, मासे आणि इतर जीव, त्याचप्रमाणे त्रिगुणामुळे ह्या मनुष्याच्या जीवनामध्ये षडविकार नावाचे जलजीव म्हणजेच माशाप्रमाणे निर्माण होतात. काम, क्रोध, मोह, लोभ, मद, मत्सर असे हे षडविकार मायेमुळे मनुष्याच्या जीवनामध्ये निर्माण होतात आणि हा मनुष्य सुख आणि दुःख नावाच्या दोन किनाऱ्यामध्ये अडकून पडतो. त्याचे कारण म्हणजे त्रिगुण आणि सहा दोष आहेत. ह्या सहा दोषामुळे मनुष्य त्याच्या इंद्रियांचा वापर फक्त विषयांसाठी करतो आणि विषयांचे बेट निर्माण करतो. ज्याप्रमाणे ती नदी किनाऱ्यावर आल्यानंतर एक छोटासा बेट तयार करते, तसा मनुष्य नावाचा हा प्राणी विषय नावाचा बेट निर्माण करतो. आणि जसे त्या महानदीमध्ये एक लाकूड ओंडका वाहत वाहत किनाऱ्यापर्यंत येतो, त्याचप्रमाणे मनुष्य नावाच्या या जीवनामध्ये मनुष्य अहंकार नावाच्या ह्या लाकडावर सदैव तरंगत असतो आणि ह्या माया नदीमध्ये हा मनुष्य षडविकारामुळे अडकून पडतो. सुख दुःखाच्या चक्रामुळे ह्या माया नदीमध्ये अडकून पडतो. इंद्रियांचा विषयांचा उपभोग सतत घेत असल्यामुळे ह्या माया नदीमध्ये मनुष्य अडकून पडतो आणि सुख दुःखाच्या चक्रामध्ये संपूर्णपणे अडकतो. अर्जुना, याचा परिणाम हा होतो की या मायेमुळे मनुष्याच्या जीवनामध्ये अज्ञानाचा अंधकार सर्वत्र पसरतो. जे आत्मज्ञान, जे शुद्ध ज्ञान, जी शुद्ध जाणीव, शुद्ध संवेदना, शुद्ध चैतन्य मनुष्याच्या जीवनाच्या सुरुवातीला म्हणजे जन्माला मी दिले होते, पण ह्या माया नदीमध्ये अडकल्यामुळे त्या मनुष्याच्या जीवनामध्ये अज्ञानाचा अंधकार सर्वत्र पसरतो आणि त्यामुळे तमोगुणाचा विकास त्या मनुष्याच्या जीवनामध्ये होतो. जन्मापासून मिळालेले शुद्ध सत्वगुण नाहीसे होतात, सत्वगुणाचा मृत्यू होतो आणि तमोगुणाचा हळूहळू विकास तो मनुष्य करत असतो. त्याचे एकमेव कारण म्हणजे ह्या मायेच्या महानदीमध्ये अडकल्यामुळे तमोगुणाचा विकास हळूहळू क्रमाक्रमाने त्या मनुष्याच्या जीवनामध्ये होत असतो आणि तो मनुष्य एका पशु समान जीवन जगतो. पशु समान जीवन जगणे म्हणजे उठणे, झोपणे, खाणे, पिणे, पुनरुत्पादन करणे, म्हणजे इतर जीव जन्माला घालणे आणि फक्त कुटुंबासाठीच जगणे आणि एक दिवस ह्या सुंदर अशा जगातून, स्वर्गाप्रमाणे ह्या सृष्टीतून निघून जाणे म्हणजे मृत्यू होणे, असे पशु समान जगणे तो मनुष्य नकळतपणे अज्ञानामुळे स्वीकारतो. अशा अज्ञानामुळे त्या मनुष्याच्या जीवनामध्ये आसक्ती निर्माण होते, एकानंतर एक इच्छा निर्माण होतात, दुःख निर्माण होते. कारण काही इच्छा पूर्ण होतील तर काही इच्छा अपूर्ण राहतील किंवा पूर्ण होणारच नाहीत. त्यामुळे जेव्हा इच्छा पूर्ण होईल तेव्हा सुख आणि इच्छा अपूर्ण राहिली तर दुःख, असे या सुखदुःखाच्या चक्रामध्ये तो मनुष्य अज्ञानामुळे अडकतो, अहंकाराचा निर्माण होतो, रागाचा निर्माण होतो, द्वेषाचा निर्माण होतो. तो मनुष्य तणावात जातो, चिंताग्रस्त होतो आणि शेवटी तो मनुष्य दुःखाच्या या महानदीमध्ये नैराश्याच्या काठावर येऊन पोहोचतो. असा हा मनुष्य स्वतःच्या हाताने या माया नदीमध्ये अडकतो आणि त्याला असे वाटते की त्याच्या जीवनामध्ये कोणत्याच प्रकारचे काम होतच नाही, मी फक्त दुःखात आहे, सुखात आहे, दुःखात आहे, नैराश्यात आहे, चिंतामध्ये आहे, मिळाले तर आनंद नाही तर भय. अशा भय आणि चिंता शोकामध्ये तो मनुष्य या माया नावाच्या महानदीमुळे बुडून जातो आणि ह्या सापळ्यामध्ये अडकून पडतो. अर्जुना, अर्जुना, ह्या माया नदीतून तरंगत बाहेर पडण्याचा एकमेव उपाय म्हणजे गुरूंचा शोध घेणे, गुरूंची कृपा व्हावी याची तळमळ सतत हृदयामध्ये बाळगणे. गुरूंचा प्रवेश जीवनामध्ये झाल्यानंतर गुरूंना संपूर्णपणे शरण जाणे, त्या गुरूंच्या आज्ञेचे सतत पालन करणे, गुरु जे सांगतील त्या सूचनांचे पालन करणे, हा एकमेव उपाय माया नावाच्या महानदीमध्ये अडकलेल्या मनुष्यासाठी आहे. गुरूंचे चरण पकडल्याशिवाय, गुरूंना संपूर्ण शरण गेल्याशिवाय, आपली बुद्धी काढून गुरूंच्या चरणावर ठेवल्याशिवाय या माया नावाच्या महानदीतून कोणताही मनुष्य आजपर्यंत बाहेर पडलेला नाही. त्यामुळे एकमेव उपाय म्हणजे गुरूंचे चरण पकडणे, शरण जाणे, त्यांच्या आज्ञेचे, त्यांच्या सूचनांचे पालन करणे. याचे कारण हे आहे की गुरु म्हणजे त्या माया नावाच्या महानदीमध्ये श्रद्धा नावाची जहाज, श्रद्धा नावाची बोट, एक नाव घेऊन येतात. ते स्वतः नाविक होतात. ते जहाज चालवत चालवत माया नदीमध्ये येतात, आपल्याला अलगदपणे श्रद्धा नावाच्या या जहाजावर बसवतात, भक्ती नावाचा जहाजावर बसवतात आणि हळूहळू त्या सतचित आनंद स्वरूप भगवंतापर्यंत, परमानंदापर्यंत, सदैव टिकणाऱ्या आनंदापर्यंत हे गुरुच एक नाविक बनून श्रद्धेच्या जहाजावर घेऊन जातात आणि आपल्याला त्या सतचित आनंद स्वरूपाची भेट घडवून आणतात. म्हणून गुरूंना शरण जाणे, गुरूंचे चरण पकडणे, गुरूंवर श्रद्धा ठेवणे, गुरूंची भक्ती करणे, गुरूंची कृपा व्हावी ही तळमळ हृदयामध्ये प्रत्येक क्षणी बाळगणे आणि गुरूंच्या आज्ञेचेच पालन करणे, सूचनांचे पालन करणे हा एकमेव उपाय माया नावाच्या महानदीमध्ये अडकलेल्या प्रत्येक मनुष्यासाठी आहे, जो नैराश्यामध्ये, दुःखामध्ये, चिंतेमध्ये आणि भीतीपूर्ण जीवन जगत आहे. गुरु त्या मनुष्याला आत्मसाक्षात्काराच्या एक एक पायरीवर नेतात आणि अहम ब्रह्मास्मी ही अनुभूती अनुभव देतात. अहम ब्रह्मास्मी हे फक्त शब्दापुरते मर्यादित न ठेवता गुरु त्या शिष्याला आत्मसाक्षात्काराची एक एक पायरी चढत चढत त्याला अहम ब्रह्मास्मी सतचित आनंद स्वरूप भगवंताची भेट घडवून देतात. जो भगवंत त्या शिष्याच्या, त्या भक्ताच्या हृदयामध्येच आहे, अशा त्या भगवंताची गाठ गुरु घालून देतात आणि गुरु आत्मसाक्षात्कारासाठी मदत करतात. पण असे फार कमी लोक असतात अर्जुना, जे त्यांच्या हृदयामध्ये गुरूंची कृपा व्हावी, गुरूंचे आशीर्वाद मिळावे, त्या भगवंताची भेट व्हावी, त्या सतचित आनंद स्वरूपाची भेट व्हावी आणि परमानंदामध्ये सदैव प्रत्येक क्षण घालवावा, ही जाणीव, ही तळमळ फार कमी भक्तामध्ये आणि फार कमी शिष्यामध्ये असते. पण ज्याच्या हृदयामध्ये ही जाणीव निर्माण होते, ही तळमळ निर्माण होते, ही उत्कट इच्छा निर्माण होते, त्याला मात्र गुरु सुखरूपपणे माया नदीतून बाहेर काढतात आणि त्या भाग्यवंताला, त्या शिष्याला, त्या खऱ्या भक्ताला सतचित आनंद स्वरूप भगवंतापर्यंत घेऊन जाणारे ते सद्गुरू, ते गुरुरायच असतात अर्जुना. अन्यथा इतर अज्ञानी मनुष्य खाणे, पिणे, शारीरिक कर्म करणे, झोपणे, इतर जीव जन्माला घालणे, त्यांच्यासाठी, फक्त त्यांच्यासाठीच आयुष्य झिजवणे आणि एक दिवस ह्या सृष्टीतून, ह्या सुंदर अशा विश्वातून, ह्या स्वर्गातून निघून जाणे, असे ते अज्ञानी लोक करतात आणि त्या माया नावाच्या महानदीमध्ये मृत्यू येईपर्यंत अडकून पडतात अर्जुना. पण तू एक ज्ञानी शिष्य आहेस, तू एक ज्ञानी भक्त आहेस, तू मला संपूर्णपणे शरण गेलेला आहेस, तुझी बुद्धी माझ्या चरणावर तू अर्पण केलेली आहेस, तू माझा खरा भक्त आहेस आणि अशा खऱ्या भक्ताला माझ्यापर्यंत येऊन पोहोचण्याचे, सतचित आनंद स्वरूप भगवंतापर्यंत येऊन पोहोचण्याचे काम मी तुझा गुरु म्हणून या ठिकाणी करणार आहे. अर्जुना, तू माझा श्वास आहेस, तू माझा प्राण आहेस, शिष्य आहेस, भक्त आहेस. अरे अर्जुना, तू माझा सर्वस्व आहेस, तू माझ्या प्रत्येक सूचनांचे पालन करतोस, तू माझ्या प्रत्येक आज्ञेचे पालन करतोस, तू मला सदैव संपूर्णपणे शरण गेलेला आहेस, तू माझ्यावर संपूर्ण श्रद्धा, भक्ती आणि विश्वास ठेवणारा भक्त आहेस, शिष्य आहेस. मीच तुला त्या सतचित आनंद स्वरूपापर्यंत, परमानंदापर्यंत एक एक पायरी चढत चढत घेऊन जाणार आहे. पण तुला तुझे कर्म, युद्ध कर्म, नियत कर्म, स्वकर्म श्रद्धेने, भक्तीने माझी उपासना म्हणून करावे लागेल आणि तुझे युद्ध कर्म सर्वोत्तम प्रकारे करून त्यातून निर्माण होणारे कर्मफळ आणि कर्तेपणा हे देखील तुला माझ्या चरणीच अर्पण करायचे आहे अर्जुना. आणि तुझे जीवन अंतर्बाह्य शांत, स्थिर, आनंदी, समाधानी, प्रसन्न, विवेकी, विनम्र, प्रेमळ आणि करुणामय करून परिपूर्ण यशस्वी जीवन तुला जगायचे आहे अर्जुना. हे मार्गदर्शन भगवान श्रीकृष्ण द्वापार युगातील अर्जुनाला करत आहेत. आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली हाच संदेश, हाच उपदेश देत आहे की या माया नदीच्या भ्रमातून बाहेर पडण्याचा, सुखदुःखाच्या चक्रातून बाहेर पडण्याचा, चिंता, तणाव, भीती, नैराश्य ह्या सर्वातून बाहेर पडण्याचा एकमेव उपाय म्हणजे आपल्या गुरूंना संपूर्णपणे शरण जाणे, आपल्या गुरूंचे चरण पकडणे आणि त्यांना विनवणी करणे की हे गुरुराया, मला या माया नावाच्या महानदीतून बाहेर काढा हो, माझी तुमच्यावर संपूर्ण श्रद्धा आहे, माझा फक्त तुमच्यावरच विश्वास आहे, हे गुरुरायाला तळमळीने, उत्कट तळमळीने विनवणी करणारा फक्त माया नदीतून सुखरूपपणे बाहेर पडतो, ते फक्त त्यांच्या गुरुच्या कृपेमुळे आणि गुरूंच्या आशीर्वादामुळे. हाच संदेश, हाच उपदेश भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला देत आहेत. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा 7वा अध्याय ज्ञान विज्ञान योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. पुढील उद्याच्या 84व्या प्रवचन पुष्पात एक लाखातून एखादा खरा भक्त कसा असतो आणि भक्तांचे प्रकार कोणकोणते आहेत याचे अध्ययन रूपी श्रवण उद्या 84व्या प्रवचन पुष्पात आपण करणार आहोत. आपण परत एकदा सर्वांनी वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहीन. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्रीराम, संत ज्ञानेश्वर माऊली व सर्व संतांच्या चरणी, सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरण कमलावर मनोभावे अर्पण करूयात. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.